नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण नर्सरी आणि नर्सरी संदर्भात झाडांच्या साईज याविषयी आपण बघूया. बऱ्याच शेतकरी मित्रांनी आपल्याला प्रश्न केले होते की प्रत्येक झाडाची साईज किंवा कुठल्या प्रकारची किंवा कुठल्या किती वर्षाची झाडं आहेत आणि या संदर्भात आपण हा पुढील सविस्तर व्हिडिओ बघूया.
मित्रांनो, मे महिना आता संपत आला आहे आणि जून येणार आहे, म्हणजे पावसाळी वातावरण येणार आहे आणि त्याची लक्षणं म्हणजे किरकोळ पाऊस पडायला सुरुवात झाला. कोकणात तर बऱ्याच वेळा पाऊस पडलाही आणि त्यामुळे काय झालं की प्रत्येकजण झाडे लावण्याच्या विचारात आहे किंवा आपली एक छोटीशी बाग असावी किंवा मोठी बाग असावी, व्यावसायिकदृष्ट्या बाग असावी. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल किंवा बऱ्याच नर्सरीलाही तुम्ही भेट दिली असेल आणि खात्रीशीर व दर्जेदार आपल्याला झाडं पाहिजेत याच्या शोधात प्रत्येकजण आहे. आणि जर तुम्ही विचार कराल तर आजकाल भेसळ मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळे काय होतं की तीन ते चार वर्षांनी आपल्याला समजतं की आपली जा चुकीची झाडं आलीत आणि मग माणूस पस्तावतो, झाडून काढू झाड म्हणजे झाडं काढून टाकणं शक्य होत नाही आणि त्यामुळे मग नाराज होतो. आणि म्हणूनच सुरुवातीला पाया मजबूत असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आता तुम्ही योग्य नर्सरीच्या शोधात असणार आणि म्हणून मी हा व्हिडिओ बऱ्याच असे लोकांच्या कमेंटमुळे हा बनवत आहे. साधारणतः आंबा, काजू, नारळ, सुपारी, फणस, आवळा अशा नगदी जी पिकं आहेत जी आपल्याला पैसे मिळवून देतात अशा पिकांवर आणि जी जास्त काळ चालतात, ज्यांचं वय एक पन्नास वर्ष, साठ वर्ष, ऐंशी वर्ष, शंभर वर्ष अशा पद्धतीने आहे, अशा झाडांची लागवड करण्यासाठी आणि कोकणातल्या काही दर्जेदार झाडांच्या किंवा दर्जेदार जातींच्या तुम्हाला अभ्यास व्हावा यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. यापूर्वी मी बऱ्याच व्हिडिओ बनवले, त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रात लागणाऱ्या ज्या जाती आहेत, नारळाच्या असू दे किंवा आंब्याच्या असू दे, हाय डेन्सिटी असू दे किंवा घन लागवड, इस्रायल टेक्निक असू दे, यासारख्या बऱ्याच गोष्टीवर आपण यापूर्वी चर्चा केली. आणि समजा कोणी बघितला नसेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, तिथं त्याची लिंक दिलेली आहे. आणि त्या व्हिडिओना काही कमेंट होत्या, त्यामध्ये नर्सरीची आजची झाडांची स्थिती दाखवा किंवा उंची दाखवा, किती वय आहे ते दाखवा, यासाठी पोस्ट आले होते किंवा कमेंट आले होते, म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो जी सद्यस्थिती आमच्या नर्सरीमध्ये काय आहे. मित्रांनो विचार करा, आमच्या दोन नर्सरी आहेत, एक आहे सातेरी नर्सरी आणि दुसरी श्रद्धा नर्सरी. दोन्ही शासनमान्य लायसन म्हणजे परवानाधारक आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ अडीच ते पावणे तीन लाख झाडं टोटल आहेत. त्यामध्ये आंबा एक पस्तीस ते चाळीस हजार आहे आणि त्याच्यानंतर केशर आहे, हापूस आहे, हापूसच्या इतर व्हरायटी आहेत आणि बऱ्याचशा जाती आहेत. तर बरेच जण म्हणाले की आंब्याची काय साईज आहे किंवा काय स्वरूप आहे त्या संदर्भात आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा, म्हणून हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, आमच्या शासनमान्य ज्या नर्सरी ज्या रोपवाटिका आहेत त्या वेंगुर्ल्यामध्ये आहेत, वेंगुर्ला सिंधुदुर्ग, आणि त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा जाती तुम्हाला बघायला मिळतील की वस्तुस्थिती काय आहे ती समजेल. एकदा तुम्ही अवश्य भेट द्या, म्हणजे जेणेकरून बघितल्यानंतर तुम्हाला खात्री पडेल. यापूर्वी आम्ही बऱ्याच महाराष्ट्रामध्ये नारळाच्या जाती पाठवल्या आहेत आणि त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि म्हणून बरीचशी लोकं आमच्याकडून झाडं घेऊन जातात आणि जवळजवळ जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आमच्याकडे बरीचशी झाडं संपलेली असतात, त्यामुळे पुढे मिळणं कठीण. गेल्या वर्षी तर जून पंधराला आमच्याकडे लोकांना द्यायला झाड नव्हतं. अशा पद्धतीने चालतंय सगळं आणि रिझल्ट चांगले असल्यामुळे आणि आम्ही प्युरिटी जपतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आजच्या घडीला जर तुम्ही अभ्यास कराल तर बरंच सिंधुदुर्गामध्ये भेसळ चालली आणि ती भेसळ म्हणजे कशी, आंब्यामध्ये तर अक्षरशः कर्नाटकची फांदी येते, म्हणजे जी ग्राफ्टिंग केली जाते हापूसची ती कर्नाटक, त्याच्यामुळे गुणधर्म बदलतात. आणि लक्षात घ्या मित्रांनो, तीन पिढ्या आईकडून आणि तीन पिढ्या बापाकडून गुणधर्म येत असतात आणि कर्नाटकमध्ये जी लागवड झालेली आहे ती गेली कित्येक वर्षापूर्वी, म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी झालेली आहे आणि त्याचं परत परत ग्राफ्टिंग केल्यामुळे काही अंशतः गुणधर्म बदलतात, जो कोकणी हापूस किंवा कोकणी आंब्याचा तुम्हाला गुणधर्म मिळत नाही. त्याचप्रमाणे काही गुजरातचा केशर जो आहे तो गुजरातचा केशर कोकणामध्ये जो कातळी केशर जो मानला जातो किंवा विकला जातो आणि हा केशर जो आहे तो आघाडीला असतो, जेणेकरून मार्च पंधरापासून ते एप्रिल पंधरापर्यंत जवळजवळ संपतो आणि दोनशे रुपयापासून साधारण एक वीस पंचवीस रुपयेपर्यंत किलोचा भाव त्याला मिळतो आणि म्हणून आघाडीचा केशर लोक घेऊन जातात. आणि गुजरातचा केशर जो आहे तो उशिरा होतो, म्हणजे मे पंधरा नंतर होतो, तो जून जुलैला, आणि त्यावेळी भाव उतरलेला असतो आणि तुम्हाला नुकसान होतं. म्हणून शक्यतो पाच कलमं लावून बघा तुम्हाला इकडची म्हणजे कोकणातली, म्हणजे तुम्हाला रिझल्ट येईल. त्यातल्या त्यात परत रंग चांगला येतो, त्याच्यानंतर वाढ चांगली असते आणि देखणेपणा असतो. त्यामुळे कोकणातल्या केशरची लागवड करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि त्याचबरोबर फक्त फळबागाबरोबर मसाले पिकंही उभ्या महाराष्ट्रात चांगल्यापैकी होतात. त्यामध्ये दालचिनी आहे, मिरी आहे, लवंग आणि जायफळ हे काही अंश बऱ्याच ठिकाणी लागतात. आणि दहा ते बारा वर्ष आम्ही नारळ किंवा नारळ विक्री अख्ख्या महाराष्ट्रात करत असल्यामुळे बऱ्याचशा लोकांचे कमेंट चांगले आहेत आणि शाळ्यासाठी किंवा खोबऱ्यासाठी, अन्यथा वाटी खोबरा गोटा खोबऱ्यासाठी आमच्याकडे बरोबर बऱ्याचशा तेरा ते चौदा जाती आहेत आणि ह्या जाती देशावर कुठल्या होतात त्या संदर्भात मी स्वतंत्र व्हिडिओ पण केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात कुठे कुठली जाती होतात या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आणि नारळाविषयी जर बोलायचं झालं तर नारळ हे चांगलं बहुगुणी पीक आहे. वर्षाला आपल्याला चांगल्यापैकी दोनशेपर्यंत नारळ देतं. काही जाती आहेत ते अडीचशे तीनशेपर्यंत देतात, पण काही जण म्हणतात की आम्हाला वर्षाला हजार नारळ, ते साफ खोटं आहे, तेवढं तुम्हाला यील्ड मिळत नाही. त्यामुळे सरासरी तुम्हाला शंभरपासून ते एकशे पन्नास किंवा दोनशेपर्यंतच हे सरासरी यील्ड असतं, ते लक्षात ठेवा. तेवढ्याच तुम्हाला उत्पन्न देणार. ते तुम्ही शाळेसाठी घ्या, खोबऱ्यासाठी घ्या, वाटीसाठी घ्या, नाहीतर आणखी तेलासाठी घ्या. कोकणामध्ये ओल्या खोबऱ्यासाठी नारळ वापरला जातो. तो संपूर्ण महाराष्ट्रात इतर सुका खोबरं किंवा वाटी खोबरं, गोटं खोबरं किंवा तेलासाठीही नारळ वापरला जातो. आमच्याकडे जवळजवळ तेरा ते चौदा जातीचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला बाणावली आहे, प्रताप आहे, टी डी आहे, डी टी आहे, हजारी आहे, गंगाबोडम आहे, बोना आहे, लक्षद्वीप आहे, लोटन आहे, चौघाटी ग्रीन आहे, येल्लो डॉर्ब आहे, ग्रीन डॉर्ब आहे, ऑरेंज डॉर्ब आहे. अशा प्रकारच्या बऱ्याचशा बुटक्या, सेमी बुटक्या आणि उंच अशा जातीच्या आहेत. आणि ह्या जाती ज्या आहेत त्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की कुठल्या जिल्ह्यात कुठल्या जाती चांगल्या आहेत या संदर्भात मी बघितलं किंवा तुम्हाला सांगितलं आहे आणि त्यानुसार तुम्ही लागवड करू शकता. नारळाच्या रोपांसंदर्भात पाहाल तर साधारण एक वर्षाचं नेकेड असतं, त्याची मॉर्टिलिटी जास्त होते. पण जर तुम्ही दीड वर्षापासून बॅगमध्ये सेट झालेलं आणि किंवा दोन ते अडीच वर्षापर्यंतच नारळ लावा, तीन वर्षाच्या पुढची नारळ लावू नका, मग कॉईल होतं आणि वाढ चांगली होत नाही. त्यामुळे दोन वर्षाचं जर नारळ तुम्हाला मॉर्टिलिटी होणार नाही, चांगलं सेट होणं, तुमच्या वातावरणात चांगलं तग धरणं, जे पिशवीमध्ये दोन वर्ष राहतं ते सहज मरणारच नाही. फक्त अति पाणी असेल किंवा पाणी साचणाऱ्या भागामध्ये उंचवटे करून लावा, हे मागच्या व्हिडिओनुसार तुम्ही फॉलो घ्या, म्हणजे तुम्हाला उद्या नुकसान येणार नाही. बऱ्याच जणांचा बुटक्या लोटणवर कल जास्त आहे किंवा त्याची मागणी जास्त आहे, त्याच्यामुळे ही एक फुटापासून जरी लागत असली आणि वर्षाच्या अडीच वर्षानंतर सुरुवात होते, म्हणजे तिसऱ्या वर्षी जरी तुम्हाला उत्पन्न मिळत असलं तरी पण ही फक्त पाण्यासाठी आहे. त्याच्यामुळे पाण्यासाठी तुम्ही ही वापरू शकता, अन्य खोबऱ्यासाठी वापरू शकत नाही, कारण त्याचं खोबरं पातळ येतं आणि तेवढं समाधानकारक चव नाही, पण पाण्याला उत्तम चव. आणि देशावर चालणारी दुसरी सेमी उंची म्हणजेच मध्यम उंचीची जी जात आहे, ज्याला मध्ये सेमी डॉर्फ आपण म्हणतो, त्याच्यामध्ये गंगाबोडम ही जी आहे ही जरी आंध्रातली असली तरी उभ्या महाराष्ट्रात उत्तम वाढ येते आणि उत्तम उत्पन्न आहे आणि त्याचं रेजिस्टन्स पॉवर चांगली असल्यामुळे आपल्याकडे ती दोन वर्षाची दीड वर्षाची रोपं आहे, जवळजवळ तीन फुटापासून साधारण एक पाच सहा फुटापर्यंत आहे. त्यामुळे लागवडीस उत्तम आहे, काही अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट लवकर नेल्यास मिळते अन्यथा. आणि ही गंगाबोडम व्हरायटी आमच्याकडे पंधरा ते वीस हजारच्या स्टॉकमध्ये असल्यामुळे तुम्ही साधारण पहिल्या आठवड्यात जूनच्या किंवा एक पंधरा जूनपर्यंतच ताब्यात घेऊ शकता, नंतर मिळणं शक्य कठीण आहे. कारण याचं खोबरं पाणी थ्री इन वन असल्यामुळे आणि शाळा म्हणजे खोबऱ्या तेलाचं प्रमाण अडुसष्ट टक्के असल्यामुळे याला खूप मागणी आहे आणि त्याची लागवड पूर्ण म्हणजे बीड, नाशिक, परभणी, पंढरपूर, नांदेड, लातूर, अंबेजोगाई अशा बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे मध्य राष्ट्र, विदर्भ आणि खानदेशातही लागवड झालेली आहे. त्याच्यामुळे ती चांगली जात असल्यामुळे शक्यतो वापर लोक वापरतात चांगली. आंब्याविषयी बघायचं असेल तर साधारण समुद्रकिनाऱ्यापासून चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या एरियामध्ये चांगला हापूस होतो, अन्यथा वरच्या पट्ट्यामध्ये हापूस होत नाही. म्हणून समुद्रापासून लांब असणाऱ्यांनी शक्यतो केशर लागवड करावी. आणि केशर ही तुम्ही जर हाय डेन्सिटीमध्ये लावत असाल म्हणजे घन लागवड इस्रायल टेक्निकने लावत असाल तर तुम्हाला आमच्याकडची जी स्वतंत्र इस्रायल टेक्निकची तयार केलेली जी झाडं आहेत तीन ते चार फूट उंचीची ती उत्तम मिळतील. आणि त्याचंसुद्धा बुकिंग जे आहे ते साधारण एक जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत शेवटचं राहील, मग सांगू शकत नाही. आणि एकरी सहाशे ते हजार झाडं तुम्ही ती लावू शकताय. आणि इस्रायल टेक्निकने लावल्यामुळे तुम्हाला आंबाही लवकर मिळतो, अन्यथा दुसरी गोष्ट म्हणजे जास्त फायदा होतो. त्यामुळे शक्यतो इस्रायल टेक्निकची जी झाडं आहेत, आणि त्याचबरोबर दुसरा फायदा काय तर कोकणातला केशर हा आघाडीचा असतो, म्हणजे साधारण एप्रिल पंधरा वीसपर्यंत तो पूर्ण संपलेला असतो, त्याच्यामुळे पैसे जास्त मिळतात आणि लोकं घेऊन जातात. लोकांचा अनुभव आहे की एक पंधरा वीस दिवस लवकर येत असल्यामुळे प फायदाही चांगला होतो. अधिक कलर चांगला आहे, फिनिशिंग चांगलं आहे, मादी फुलांचं प्रमाण जास्त आहे त्याच्यात, त्याच्यामुळे त्याला उत्पन्न आहे. दरवर्षी फलधारणा होणे हापूससारखं तुम्हाला एक वर्ष आड करून नाही, आणि त्याचा तुम्हाला मागणी पण सगळीकडे चांगली आहे, त्यामुळे तो वापरू शकताय तुम्ही. कारण तुम्हाला यावर्षीची गोष्ट सांगतो, यावर्षी केशर आंबा हा नगरला जो गेला तो सुरुवातीला दोनशे रुपये किलोने गेला आणि शेवटला म्हणजे पंधरा मेचा जो रेट आहे तो पंचवीस रुपये किलो, आणि तदनंतर गुजरात केशर आता चालू झाला दहा बारा रुपये किलोच्या होलसेलच्या भावाने येतो. म्हणजे सांगायचा उद्देश काय की जर समजा तुमची आघाडी मिळाली तरच तुम्हाला केशरला चांगला भाव मिळतो.
तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला एक किंवा दोन वर्षाची जी झाडं निवडायची आहेत आणि ह्याचा एक वैशिष्ट्य म्हणजे आहे की तुम्हाला अंगठ्याच्या पेक्षा जाड असा आपल्याला बुंदा पाहिजे आणि ग्रीनरी किंवा थोडंसं राखडी बरोबर पाहिजे. जर तुम्ही खूप रखडलेलं आणि समजा जाड खोड घेतलं तर ती झाडं वाढणार नाही, कॉईल होणार झालेली असणार. आणि अडीच वर्षाच्या नंतर म्हणजे तीन साडेतीन वर्षाची झाडं मुळीच निवडू नका आणि त्याच्यात थोडंसं खरचटलं तर अशा प्रकारे हिरव्या रंगाचं आपल्याला दिसणार आणि हे बॉडी त्याची हिरवी असणार. हेच झाड तजेलदार आहे, वाढीला उत्तम आहे, म्हणून शक्यतो खोड तजेलदार असणारी झाडं निवडा आणि हीच झाडं तुम्हाला उत्तम प्रकारे वाढ दाखवणार किंवा ग्रोथला चांगले येणार. म्हणून अशा पद्धतीने जवळजवळ दोन अडीच तीन फुटाची झाडं आणि किमान दोन वर्ष वयाचीच तो निवडा, ही उत्तम प्रकारे तुम्हाला उत्पन्न देणार. तर मित्रांनो इस्रायल पद्धतीने जर आपल्याला झाड घ्यायचं असेल तर बुंध्यापासून जवळजवळ दोन फूट उंचीला कुठल्याही प्रकारची फांदी नको आणि नंतर वरती ब्रँच आलेले पाहिजेत. आपल्याला जमिनीमध्ये सहा ते आठ इंच जमिनीमध्ये आपण खड्ड्यामध्ये घातल्यानंतर जे वरील खोड आहे त्याला कुठल्याही प्रकारची ब्रँच नको, ब्रँच असेल तर म्हणून आमच्याकडे इस्रायल पद्धतींची स्वतंत्र जी जवळजवळ दोन ते सव्वा दोन फूट उंचीची खोड सरळ असलेली झाडं आहेत आणि ही झाडं लागवडीसाठी उत्तम. जे हेक्टरी तुम्ही किंवा एकरी तुम्ही एक हजारपर्यंत झाडं लावू शकताय, पण सर्वसामान्य सातशे आठशे झाडं लावली तरी कम्फर्टेबल उत्पन्न मिळतं. आणि हा तुम्ही एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवू शकताय किंवा इस्रायल पद्धतीने लागवड करून तुम्ही एक्सपोर्ट म्हणजे युरोगॅप किंवा ग्लोबलच्या माध्यमातून तुम्ही पाठवू शकताय किंवा परदेशी पाठवू शकताय. त्यासाठी हे अशा पद्धतीने हे उंच झाड आलेलं इस्रायल पद्धतीसाठी उत्तम आहे.
आणि जी आंब्याची कलमे तीन वर्षाची असतात किंवा जाडबुंदे असतात, ज्यांना भेगा पडलेले असतात, खरचटल्यानंतर राखडी किंवा काळसरपणा दिसतो, अशी झाडं तुम्ही मुळीच निवडू नका. यांची मुळं कॉईल झालेली असतात आणि त्याची वाढ होत नाही, म्हणून ही लागवडीस अयोग्य.
काजूबद्दल जर बोलायचं असेल तर वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात ह्या दोन जाती आहेत. त्यातल्या त्यात वेंगुर्ला चार ही जात मातीच्या ठिकाणी किंवा समुद्रकिनाऱ्यापासून साधारण एक पंचवीस किलोमीटरच्या बाहेर चांगली लागते किंवा कातळी भागामध्ये थोडंसं उत्पन्न कमी आहे. कातळी भागामध्ये वेंगुर्ला सात रिझल्ट चांगला देते. आणि मग वरती जर घाटमाथ्यावर जर लावायची असेल तर वेंगुर्ला चारचा रिझल्ट चांगला आहे. चार तुम्ही एक ट्रायल बेसवर लावू शकताय. चांगलं उत्पन्न आलं तर मोठ्या प्रमाणात प्लांट करा, कारण काजू हे नाशवंत नाही आणि त्याला हमखास भाव आहे, शाश्वत भाव आहे.